जुन्नर, आंबेगाव, शिरूर, खेड या तालुक्यांमध्ये भीतीचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं आहे. आणि रात्रीच्या वेळेला इतका सुळसुळाट सुटला आहे ड्रोनचं वातावरण, ड्रोन रात्रीच्या वेळी फिरतात आणि रात्रीच्या वेळी भीतीचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं आहे. आणि त्या ठिकाणी मी राज्य सरकारला विनंती करतो, केंद्राकडून हाय कमांडोची एक टीम मागवा, लोकांच्या सुरक्षितेसाठी काहीतरी करा आणि एक टीम मागवून या चोरट्यांचा कुठेतरी नायनाट करण्याचा प्रयत्न करा. मी राज्य सरकारला विनंती करतो, राज्य सरकारला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना विनंती करतो की पुणे जिल्ह्यामध्ये उत्तर पट्ट्यामध्ये सुरक्षेसाठी एक हाय कमांडोची टीम या ठिकाणी तैनात करावी. मी एकनाथजी शिंदे साहेबांना विनंती करतो आणि लोकांच्या सुरक्षितेसाठी एक टीम सरकारने पाठवावी याची सरकारला मी ग्वाही करतो.